हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चेहऱ्यावर जो आनंद तुम्हाला दिसतोय ना, त्याचं कारण म्हणजे मी गावाला जाणार आहे आणि आजचा व्हिडिओ असणार आहे वे टू होम. कारण मी दिवाळीनंतर जवळजवळ 5 ते 6 महिन्यांनी गावाला जाणार आहे आणि गावाला जाण्याचा आनंद आणि एक्साइटमेंट काय असते हे रूमवर राहणाऱ्याला नक्कीच समजेल. माझ्यासारखे जे रूमवर राहतात ना त्यांना नक्कीच समजेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी पण यावेळेस प्रयत्न करणार आहे की पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ घेण्याचं, कारण गावाला जायच्या आनंदामध्ये व्हिडिओ घ्यायचं राहून जातं. पण मी यावेळेस व्हिडिओ पूर्ण घेणार आहे, प्रयत्न करणार आहे, त्यामुळे तुम्ही बघा शेवटपर्यंत. आता तुम्हाला मी तयारी दाखवते. Bye bye.
गावाला काय तुमच्या पांघरून नाही काय?
हे ब्लँकेट पप्पांना न्यायचं आहे, पप्पांनी सांगितलंय ना. मम्मीला घेतलं चपाती. गावाला जाताना एकच सॅक असते, पण येताना एक मोठी बॅग असते आणि एक पिशवी तरी हमखास असते सॅक बरोबर. म्हणजे जवळजवळ 2 ते 3 बॅगा असतात येताना. जाताना मी एवढंच घेऊन जाणार आहे, पण येताना पण बघूया. मी येतानाचा पण व्हिडिओ करणार आहे. तोपर्यंत आता डायरेक्ट बाहेर.
दरवेळेस मला जायला खूप उशीर होतो ट्रेन पकडायला, पण यावेळेस गावी जाताना मी एवढी आनंदात होते आणि एक्सायटेड होते की मी ट्रेन यायच्या अगोदरच येऊन थांबलेले, 15 मिनटं अगोदर. आणि यावेळेस मी पहिल्यांदाच असं ट्रेन येताना मी इतक्या जवळून पाहिलेलं, नाहीतर दरवेळेस मी ट्रेन थांबल्यावरच मी जाऊन गडबडीनं बसायचे, पण यावेळेस उलटं झालं. आणि कोल्हापूरला बाय बाय करत आम्ही गावाकडे निघालेलो. आनंद तर खूप होता माझ्या चेहऱ्यावर. आणि मेन म्हणजे मी ठरवलेलं खूप यावेळेस गावाकडे गेल्यावर हे करायचं ते करायचं, त्यातलं बघूया आता काय काय होतं आहे. मी स्वप्न बघत तर चाललेले. आणि मेन म्हणजे <laughs> आम्ही 3च्या ट्रेननी बसलेलो, त्यामुळं आम्हाला संध्याकाळी 7 वाजले पंढरपूरमधून पोहोचायला. आणि तिथून आमच्या गावाला ST नव्हती संध्याकाळची, त्यामुळं आमचा थोडा प्लॅन चेंज झाला आणि आम्ही पाहुण्यांकडे गेलेलो आमच्या. तिथं पण आमचा चांगला पाहुणचार झाला, पण एवढंच की आपल्या घरी जायची ओढ लागलेली असते, त्यामुळे इथं तुम्हाला माझा चेहरा जरा नाराज दिसत असेल. पिलू पण आमचं ना जरा <laughs> नर्वस झालेलं, पण काय प्रॉब्लेम नाही.
नाव ऐश्वर्या.
दुसऱ्या दिवशी आम्ही उठून एन्जॉय केला. आणि ही आहे ऐश्वर्या. त्यांनी ह्या म्हशीचं नाव ऐश्वर्या ठेवलेलं, कारण हिचे डोळे ऐश्वर्यासारखे दिसतात.
थांब थांब असते.
आणि हे आहे त्यांचं क्यूट असं कुत्र्याचं पिल्लू, जे की आमच्या पिल्लूला खूप आवडत होतं.
चालली. आणि आज आम्ही गावाकडे आलो हे माहीतच आहे तुम्हाला. दावा आणलंय आणि आम्ही पोहायला शिकायला जाणार आहे. आणि तुम्हाला मी दाखवते एकच मिनिटं. तळ आहे. आपण चुकीच्या रस्त्यात. तू पण वहिनीने उडी मार.
थांब.
आला आला आला.
ए, चालत पोहतीये काय?
मी पालतं का होत नाही खरं.
ए टाक, ये दे वर. ए टाक.
दादा बिना पैशाचा पोहतोय का?
सार्थक, सार्थक भीते.
ए बाबा, काय?
ए दादा.
ए दावा दे. या या. दम पडलाय. ए दावा दे, दावा दे की बा. तिकडे तिकडे. ए दादा.
ए दे. ए दे भैया, दे त्याला.
असं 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 करा फक्त दीपा मावाने.
ए दादा, 2 मिनिटं.
दोन तीन म्हणलं की हा, एक दोन तीन या.
बुडत नाही ना?
नाही नाही, दावा बांधलंय. जा जा ग पूर्वजा.
बुडल्यावर.
नाही हाय लगेच. ओ या.
अगं काय मेंटल आहेस काय? जा की, धरलंय की त्यानं.
नाही बुडत हो, या.
अरे डब्बा बांधलाय लागा. हा जा आता.
ए इकडे ये ग.
चला की तुम्ही.
आत बसल्यावर त्यांना काय म्हणत नाही.
बसा. तीन म्हणला की थांबा की दोघी संग जातो. बसा इथं.
नको ना.
पवा येत नाही पप्पा.
मामा.
या अलीकडे की मग, या अलीकड, या अलीकड. थांब थांब, आता येऊ दे.
आम्ही पळून आलो काय? सॉरी, आम्ही पोहून आलेलो आहोत. तर दादा, तुझा एक्सपिरियन्स सांग, कसा होता अनुभव सांग.
अनुभव माझा लय भयंकर होता. पवा येत असून भीती वाटत होती.
हा, अजून? हा, पूर्वजा सांग. अनुभव सांग या.
मला खूप भीती वाटाली, मला वाटाल तर मी बुडणार.
अजून?
माझा मावा मला बॅग आणत होता.
स्कूलचा ड्रेस घातलाय मी.
वाव, छान. हा, एक मिनिट हा. हा, आता वहिनींना विचारते, आमचा अनुभव कसा वाटला मस्त. याला कसा वाटला?
भीती.
हा, बर, मी कशी पोहले सांगा आता. माझं ओपिनियन, मी कशी पोहले सांग. कानातला आहे का? हा, वहिनींना नाही. हा, सांग, मी कशी पोहले?
भीत भीत पोलीस.
पिल्लू कशी पोहली?
ए, काय करायलीस तू? अय, काय करायलीस इकडे?